तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पाच झाडाखाली बसली होती मी, तर मै बी तब्येत बरोबर नव्हती दोन तीन दिवसाची. तर दवाखान्यात गेलतो, तर दवाखान्यामध्ये इतकी गर्दी होती त्या दिवशी, तर एकसारखं उन्हाचं चालतो. तर तिथे थोडा व्हिडिओ बी काढला होता मी, आता वाटाणा काढला होता, तो थोडं मंदिर होतं त्याच्यामुळं. आणि ऊन तर इतकं होतं, एकसारखं ऊन लागत होतं, पण मग उन्हाचं चालतो घरी, इतकं उन्हामध्ये आलो होतं, त्याच्यामुळं पुन्हा जास्त ऊन गेलं. तर आता थोडं बरं वाटू राहिलं. तर डॉक्टरनं टायफॉईड सांगितलं होतं मला, तर मग आता थोडं बरं आहे, कारण की दवाखान्यात गेलतो होतं. तर आता चालू आहे आमची पाईपलाईन खणणं. तर दोन तीन दिवसाचं तर काही खणली नव्हती, कारण की बरोबरच वाटे नाही, तर मग काही खणली नव्हती. तर ते खणून राहिलं आता पाईपलाईन. तर आता इतकं ऊन पडेल आहे, बारा एक वाजला असं ना आता तरी बी, पण मग खणणं चालू आहे, कारण की मग मागं पडत चालतं ना, आता पावसाळा बी जवळ येऊ राहिला. तर त्याच्यामध्ये पा काय सापडलं तर तुम्हाला दावते मी. तर या झाडाला ना पोरानं बंधाऱ्यावर झाड आहे या पाच इथे झोका बांधलेला होता ठिबकच्या त्या नळीनं बांधलेला होता वाटतं. इथे खाली विहीर आहे आमची, तर इथे खेटून चालू आहे आता पाईपलाईन करणं. ते रोजी दावलं होतं मी तुम्हाला. तर आता कितीक झाली तुम्हाला दावते आणि त्याच्यामध्ये काय सापडलं. तर आता याला पहा किती भारी नव्हती आली आबिटाच्या झाडाला. ते पहा किती भारी नव्हती आली. तर हिरवगार झालं, तर थोडी सावली पडू राहिली त्याची. तर आता हे बंधाऱ्यावर झाड आहे. त्या टिकमाचा दांडा बी मोडून गेला, नवाच दांडा आणला होता, कारण की तो घरी बनवेल घरी बनवेल नव्हता, इकतच आणला होता आम्ही. तर तो दांडा सुद्धा मोडून गेला त्यानं. आणि हे पाय टिकम टिक्कम इथे पडेल आहे. तर हे पाय एवढा मोठा दगड निघाला आणि त्याच्यामध्ये. तर काय झालं, ते जेसीबीने हे टाकलं होतं इकडे, आता बंधारा आहे तर तर हे टाकलं होतं इकडून सनी दगड, आता आपले विहिरीचे दगड निघत्यात ते टाकले होते. तर हे पाय इतका गांजूर आला ते दगड, साऱ्या सकाळचा लोटणं लावला होता. तर थोडासा काय पा असं बंधाऱ्याला खेटून होता तो, तर आत्ताशी थोडासा इकडे सरकवला, तो बी पारीनं सरकला, असं सरकला नाही, पार लवू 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 इकडे घेतला थोडासा, कारण ते खेटून करून लावली पाईपलाईन. तर मग ते पार असं टिक्कम बी मोडून गेला लगे त्यानं. पण मग आता पारीनं थोडंसं इकडे घेतलं. तर आता किती खणलं पा. तर एवढा मोठा दगड ते विहिरीचा दगड आहे. आता विहीर खणलेली इथे जवळ, तर मग ते विहिरीचा दगड इथे पडेल होता.
हे बघ किती खणलं आता. ते एकदम मोठं हे होतं तिथे तर, पण सर सकाळची येलो होते ते खंदाला, पण मग काय झालं ते त्या दगडानं इतका टाईम गेला ना, तर एक दीड घंटा खाऊन घेतला त्या दगडानं. आणि सकाळी सकाळी थोडंसं उन्हाच्या पहिले आलं की थोडं बरं काम होतं, पण मग काय झालं त्या दगडाच्या मुळं तर पुरा लगे एक दीड घंटा त्याच्यात चालला गेला, पण तो काही हलला नाही, फक्त जरासा खाल्ला तिकडून सनी. तर आता इकडे थोडासा लोटला, तर आता खेटून करणे ते तर थोडीशी जागा करून घेतली, कारण की त्याला अजून पुन्हा लोटणंच लागणार आहे. म्हणजे इथे छडी टाकल्या जाईन तर मग ते हे होईन ना, तर जमणार नाही. या पा चालू आहे आता इथे माती काढणं. तर आता पा किती काढली त्याने, गंजच केली की तिकडं किती लांब बंधारा येत होतो, किती मोठी खणली. या पा किती खणली तरी बी आता थोडीशी राहिले. ते काय उरायला मग वरून सनी पुन्हा माती पड, आपण खालून खणलं की वरून सनी माती पडून जाते त्याच्यामध्ये पुन्हा डबल. तर तिकडं बी खंदेली आपण इथून तिथून खंदत आणली, पण मग इथं जास्त वळण होतं तर इथं जास्त हे झालं, म्हणजे सारखं गांजू राहिलं ते काढायला ना. आता इतकं ऊन लागू राहिलं तरी बी इतक्या उन्हामध्ये खणणं चालू आहे. तर सकाळची खणणं लावली होती त्यानं, पण मग लवकर आलती, पण मग काय झालं त्या दगडाचे ना जास्त टाईम गेला तर मग.